कार्यक्रम तमाम ठाणेकर आणि परिसरातील संगीत रसिक वाट बघतात त्या पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोहाचे अनाउन्समेंट करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. यासाठी माझ्यासोबत माझे सहकारी उमेश निराली आहेत. कमिटी मेंबर्समध्ये पंडित मुकुंदराज देव आहेत, पंडित राम मराठे यांचे सुपुत्र पंडित मुकुंद मराठे जे आहेत इथे, सुरमणी पंडित विवेक सोनार जे आहेत इथे आणि रवी नवले जे इथे आहेत. सगळ्यांच्या वतीने मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि सुरुवात करतो. आपल्याला माहित आहे की दरवर्षी मोठ्या उत्साहात आपण पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह आयोजित करतो. यावर्षी हे आपण 5, 6 आणि 7 डिसेंबर रोजी या समारोहाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात म्हणजे पहिल्या दिवशी 5 डिसेंबर रोजी आपण जो राज्यस्तरीय पंडित राम मराठे संगीत स्मृती पुरस्काराचं वितरण करतो, त्यासाठी यावर्षी आपण संगीत नाटक आणि संगीत क्षेत्रात अनेक वर्षे काम करणाऱ्या श्रीमती आशा खाडीलकर यांना या वर्षीचा पंडित राम मराठे स्मृती राज्यस्तरीय स्मृती पुरस्कार आम्ही देण्याचा निर्णय घेतला सगळ्यांच्या वतीनं. आणि युवा पुरस्कार जो आहे तो प्रसिद्ध नृतिका, कथक नृतिका निधी प्रभू यांना यावर्षीचा हा पुरस्कार देतोय. पहिल्या दिवशी आपण साधारणतः, आणि तुम्हाला माहिती आहे की पुरस्काराचं 51 रोख रुपये 51,000 आणि स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर युवा पुरस्काराची जी रक्कम आहे पुरस्काराची ती 25,000 अशी आहे. 5 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजता, 7 वाजता ह्या पुरस्काराचं वितरण होणार आहे. पुरस्कार वितरण समारंभ झाल्यानंतर लगेचच आपण प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित सुरेश बापट यांच्या गायनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि तमाम ठाणेकरांना एक वेगळी संधी त्यांना ऐकण्याची मिळणार आहे. आपण दुसऱ्या दिवशी 6 डिसेंबर रोजी अनेक चांगल्या चांगल्या कलाकारांना आपण इथे निमंत्रित दरवर्षी करतो. यावर्षी प्रसिद्ध नृत्य कथ्थक डान्सर पंडित राजेंद्र गंगानी यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी त्यांचे कार्यक्रम गाजलेले आहेत असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे डान्सर राजेंद्र गंगानी यांचं कथ्थक नृत्य सादरीकरण आहे. त्याच्यानंतर रात्री 8 वाजता प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांचं गायन आहे. आणि त्याच्यानंतर रात्री राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक सितारवादक पण उस्ताद शाहिद परवेज यांचं सतार वादनाचा कार्यक्रम 6 तारखेला होणार आहे. 7 तारखेला सकाळी सावनी पाटेकर यांचं गायन, त्याच्यानंतर वैशाली पोद्दार यांचं नृत्य. आपण काय करतो की बुजुर्ग कलाकारांसोबत युवा कलाकारांनाही संधी देतो की जेणेकरून त्यांनाही एक व्यासपीठ, कारण का प्रत्येकाची इच्छा असते की पंडित राम मराठे संगीत स्मृती समारोहामध्ये आपल्याला संधी मिळावी आणि अनेक वर्षे लोक त्याची वाट बघत असतात, त्यामुळे आपण तरुण जे कलाकार आहेत त्यांनाही संधी देण्याचा प्रयत्न करत असतो. यावेळेला सावनी पाटेकर यांचं गायन आहे, सावनी पारेकर यांचं गायन आहे, वैशाली पोद्दार यांचं नृत्य आहे. त्याच्यानंतर पंडित आनंद जोशी जे आपले ठाणेकरच आहेत आणि उत्कृष्ट हार्मोनियम वादक आहेत, त्यांचा सोलो हार्मोनियम वादक आहेत. आणि दरवर्षी आपल्या ह्या म्हणजे फेस्टिवलचा जो काही हे असतो, मानबिंदू असतो, तो म्हणजे यावर्षी संगीत नाटक.
मानबिंदू
कारण का मुळातच पंडित राम मराठे यांची जी कारकीर्द आहे ते संगीत नाटकांवर आणि गायनात शास्त्रीय गायन, नाट्यगायन याची मोठी कारकीर्द त्यांची आहे.
आणि शास्त्रीय संगीत.
त्यामुळे संगीत नाटकाशिवाय हा समारोह पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे यावर्षी सुद्धा आपण जय जय गौरीशंकर हे संवेदना आर्ट्स निर्मित जे संगीत नाटक आहे ते संध्याकाळी दुपारी 3:30ला सुरू होईल. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गौरीशंकर हे नाटकानंतर पंडित सुरेश तळवलकर हे जे तबला पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर यांचं तालयोगी तालक्रम ताल कीर्तन
कालवाद्य कीर्तन, कीर्तन.
तालकीर्तन
याच्यामध्ये त्या आंतरराष्ट्रीय कीर्ती तबलावादक आहेत, त्यांच्यासोबत त्यांचा संच आहे पूर्ण, ते सगळे सहभागी होतात.
संच.
त्यामध्ये अभिषेक शिंदकर आहेत हार्मोनियमवर, नागेश आडगावकर आहेत गायन, रोहित खवळे पकवाज, ईशान परांजपे कहोज, ऋतुराज हिंगे कलाबाश, अभिषेक हुरुक ड्रम्सवर, असा एकूणच तो काल कीर्तनचा एक अतिशय आगळावेगळा कार्यक्रम या निमित्तानं आपण संगीत रसिकांसाठी आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यानंतर रात्री 9:30 वाजता पंडित राजा काळे यांच्या गायनाने या संगीत समारोहाची सांगता होणार आहे.
तानसेन सन्मान.
आणि आत्ताच त्यांना म्हणजे मला आनंद अभिमानाची गोष्ट आहे की आत्ताच त्यांना तानसेन संगीत मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार जाहीर झाला.
मध्य प्रदेश सरकार.
ते राजा काळे आपल्याकडे हा म्हणजे आधी आपण कार्यक्रम ठरवला होता, त्यांच्या गायनाने या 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 समारोहाची सांगता होणार आहे.
आणि आपण कार्यक्रम आधी ठरवला होता. आपण सन्मान त्यांचा करतोच आहे.
असा अतिशय चांगल्या कलाकारांना घेऊन आपण भरगच्च असा कार्यक्रम यावर्षी आपण ठाणेकर रसिकांसाठी आयोजित केलेला आहे.
पंडित राजा काळे हे पंडित जितेंद्र अभिषेकींचे अत्यंत सिनियर मोस्ट असे शिष्य आहेत आणि आज आता आपल्या भारत देशातले एक अत्यंत नामवंत आणि प्रसिद्ध कलाकार आहेत आणि त्यांना आपला राष्ट्रीय म्हणजे भारत देशातला एक सर्वोच्च सन्मान जो तानसेन सन्मान आहे तो आता जाहीर झालेला आहे. आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत आनंदाची अशी वार्ता आहे की आपल्याकडे ते येत आहेत गायला आणि आत्ताच त्यांना तानसेन सन्मानही जाहीर झालेला आहे.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
नमस्कार, मुकुंद मराठे मी. खूप आनंद होतो मला सगळ्या कमिटीने अतिशय संतुलित कलाकार एकत्र घेऊन, कारण बाबा गायक होते, उत्कृष्ट तबलावादक होते आणि सुमारे 8000 नाट्यप्रयोग. आणि आत्ता जे नाटक आपण करतोय जय जय गौरीशंकर, ते मी देखील गेलो होतो आणि महोत्सवात झालेलं होतं. पण यावर्षी म्हणजे त्या नाटकाचे बाबांनी 2500 प्रयोग केलेले आहेत आणि मंगेशच्या देवळात देखील तो प्रयोग झालेला आहे.
हो.
तुम्हाला बाबांची माहिती किंवा फोटो हवे असले तर मला जरूर संपर्क करा, कारण मांजरेकर तब्येतीने जरा अस्वस्थ आहेत. त्यामुळे तुम्हाला काही लागलं प्राचीताई आणि मी तुम्हाला देऊ शकतो फोटो किंवा नंतर नंबर द्या माझा. तर हे नाटक यावर्षी आपण करतोय पुढचं अतिशय खूप चांगला निर्णय आपल्या कमिटीने घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेमध्ये वाघांबे नावाचं गाव आहे कोकणामध्ये, गुहागर जवळ, फक्त 50 घरं आहेत तिकडे. आणि ती मंडळी संगीत नाटकनी झपाटलेली आहे आणि गेले 3 वर्ष सलग राज्य नाट्य स्पर्धेत उत्कृष्ट नाटकाचं बक्षीस त्यांना मिळत आहे. मंदारमाला, जय जय गौरीशंकर आणि सुवर्ण तुला असं 3 नाटकांना बक्षीस मिळालं. तर त्यांना आपण यावर्षी राज्य नाट्य स्पर्धेत गाजलेलं हे नाटक करतोय. याच्यामध्ये बदल आपल्या यांनी सांगू वेळेचा एक तुम्ही प्रेस नोटमध्ये लिहून घ्या.
हो, सांगा ना.
10:30 का 10 वाजता करूया, 10:30, 10 वाजता, 10, कारण 3 कलाकार आहेत ना आता.
10:30 वाजता, 10 वाजता सुरू करू आपण. 10 वाजता सुरू नाही, 10 वाजता सुरू करू.
10 वाजताची वेळ आहे.
रविवार सकाळचा जो कार्यक्रम आहे 7 डिसेंबर, तो 11च्या ऐवजी 10 वाजता सुरू होईल. म्हणजे 1 पर्यंत संपला की पुढचं नाटक जे 3.5 तास आहे, 3 अंकी आहे आणि सगळी गाणी त्यातली गाजलेली आहेत. सावध माझं गवसलं ती सुंदरा सप्तसुर झंकार, तर ते 3.5 तासाचं नाटक आहे. त्यामुळे 3.5 ते 7 झालं की पुढचा कार्यक्रम वेळेवरती आपल्याला सुरू करता येईल त्याच्याकरता.
बरोबर.
आणि पुरस्कार तर खूपच चांगले आहेत. आशा खाडिलकरांची दमदार तडफदार गायकी, बाबा आणि म्हणजे पंडित राम मराठे, वसंतराव देशपांडे यांचं ती आक्रमक गायकी त्या करतात आणि उत्कृष्ट शास्त्रीय आणि नाट्यसंगीत गायिका त्या आहेत. आणि आता सुसज्ज अशा गडकरीमध्ये होत आहे, म्हणजे गडकरीला गेलं की पहिली नजर जाते यांच्या कॅलिग्राफीकडे,
हो, अगदी आहे.
हो.
पहिलं तेच बघितलं जातं आणि लगेच बिरारी सर माझ्या डोळ्यासमोर येतात. तर अशा प्रकारे हा महोत्सव आहे. महोत्सवाचा फक्त इतिहास सांगतो थोडक्यात. 1992 मध्ये प्रकाश परांजपेने सुरू केलं होतं, आपल्याला माहिती आहे. आणि तत्पूर्वी बाबा असताना 1980 ते 89 आपले आयुक्त होते इकडे सुरेश जोशी आणि गौरीनाथ तेलवणे हे ठाणे महानगरपालिकेचे स्वीय सचिव होते. त्यांनी बाबांच्या सहाय्याने हा 9 वर्ष महोत्सव केला होता. आणि त्याच्यामध्ये पण आंतरराष्ट्रीय कलाकार, अनेक कलाकार म्हणजे कार्तिक कुमार, व्यंकटेश कुमार त्यावेळी नव्हते, बाकी सगळे कलाकार, किशोरीताई वगैरे त्यामध्ये या होत्या.
तर असं तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असली तर जरूर हे बघू शकता. बाबांची माहिती तुम्हाला काही हवी असली, फोटोग्राफ हवी असले तर. आणि नाटक तर नेहमीप्रमाणे अतिशय होतंच. आणि उस्ताद शाहिद परवेज इतक्या अप्रतिम गायकी अंगाने वाजवणारे असे सतारवादक या ठिकाणी आहेत. आणि दोन सुरेश यावेळी आहेत, एक सुरेश बापट बाबांची गायकी आणि म्हणजे ते दोघंही बाबांचे एक फॉलोअरच आहेत.
आणि पंडित सुरेश तळवलकर, पंडित सुरेश बापट.
यावर्षी आमचा कलाकार याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकला नाही, कारण श्रुती जी मराठी आहे त्याच दिवशी नेमकी सवाई गंधर्वमध्ये गाते, त्यामुळे तिची डेट क्लॅश झाली. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं नाही?
या वर्षीचा पंडित राम मराठे संगीत समारोहामध्ये सगळे कलाकार जे आहेत ते भारतातले नव्हे तर जगभरामध्ये अत्यंत नावाजलेले अशी नावं आहेत. आणि त्यासोबत सर्व कमिटी आणि माळवे साहेब, पुजारी साहेब आणि सर्वांनी मिळून जे नावं फायनल केले याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंटल, गायन, नृत्य आणि संगीत नाटक याचा उत्तम असा ताळमेळ बांधून हा एक बुकेच असा संगीताचा बुके प्रेझेंट करण्याचा प्रयत्न सगळ्या कमिटीमार्फत होतोय. आणि शाहिद परवेजी जसं सांगितलं, शाहिद परवेजी आहेत, पंडित सुरेश तळवलकरजी आहेत, यासारखे दिग्गज कलाकार, आरतीताई आहेत, पंडित राजा काळेजी आहेत, हे सगळे दिग्गज कलाकार आणि कथ्थक मधलं फार मोठं नाव पंडित राजेंद्र गंगाणी, जे जयपूर घराण्याचं एक कथ्थक मधलं खूप मोठं नाव आहे. या सर्वांची कला आपल्याला रसिकांना आनंद घेता येणाऱ्या कला बघायला मिळणार आहे. हा खूप आनंदाचा क्षण सर्व कमिटीसाठी सुद्धा आहे की हे 30वं वर्ष आहे या फेस्टिवलचं आणि सर्व रसिक श्रोत्यांना कमिटीमार्फत आम्ही आमंत्रण देतोय.
आणि याच्यामध्ये असं आहे की म्हणजे जरी आपलीच असली ठाणे महानगरपालिका तरी एखादी गोष्ट, एखादा संगीत महोत्सव आणि तो एकदा शास्त्रीय संगीत महोत्सव इतके वर्ष सातत्याने चालू ठेवणं हे फार मोठं काम आपली ठाणे महानगरपालिका आणि त्याच प्रमाणे ही जी सगळी मंडळी आहेत, म्हणजे माळवी साहेब आहेत आणि आपले डेप्युटी CM साहेब आणि सगळी माणसं, हे यांचं जे पाठिंबा ह्या महोत्सवासाठी लाभतोय त्याच्यामुळे हे सगळं शक्य होतं. कारण शास्त्रीय संगीत हे जनमानसापर्यंत पोहोचणं अत्यंत गरज आहे. कारण शास्त्रीय संगीत ही सगळ्या जगभर असणारं जे संगीत आहे त्याची जननी आहे. जर तुम्हाला शास्त्रीय संगीताचा पाया जर असेल तर तुम्ही जगातलं कुठलंही संगीत शिकू शकता किंवा ते पुढे नेऊ शकता. त्याच्यामुळे गायन, वादन, नृत्य असा तिन्हीचा मिलाप असणारा आपला हा राम मराठे संगीत महोत्सव हा इतके 30 वर्ष, आता म्हणजे यावर्षी 30वं वर्ष आहे, इतक्या दिमाखाने साजरा होतो की भारत देशातला एक अत्यंत नामवंत महत्वाचा असा हा संगीत महोत्सव आहे आणि तो सुद्धा आपल्या ठाणे महानगरपालिकेतर्फे केला जातो. ही अत्यंत आनंदाची आणि आपल्या सगळ्यांना अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि याच्यासाठी आपण सगळेजण आम्हाला नेहमीच सहकार्य करता, आम्हाला म्हणजे आमच्या कमिटीला, तर तुम्ही जितकं याचं प्रमोशन करू शकाल, कारण असं आहे की सर्वसामान्य जी जनता आहे आणि साधारणतः युवा वर्ग आहे त्यांच्यापर्यंत हे पोहोचणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा महोत्सव आपण विनामूल्य सगळ्यांना ऐकवतो. हे त्याच्यातलं आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की इतर सगळे जे महोत्सव आहेत त्याला तिकीट असतं, पण आपला हा महोत्सव हा सगळ्यांसाठी विनामूल्य आहे. त्याच्यामुळे हा आपल्या माध्यमातून जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला तर आता इतकं माध्यमांचं एक आतषबाजी चालू असते वेगवेगळ्या कार्यक्रमांची, त्याच्यामध्ये शास्त्रीय संगीताला तुमच्या सगळ्यांची अत्यंत गरज आहे. तुम्ही जितकी त्याला चांगली प्रसिद्धी द्याल तेवढा चांगला ऑडियन्स तिथे येईल आणि हा महोत्सव यशस्वी होईल. हा महोत्सव आपल्या सगळ्यांचा आहे, त्याच्यामुळे यशस्वी करण्याकरता आपल्या सगळ्यांच्या हातभाराची गरज आहे. आम्ही संपूर्ण कमिटीतर्फे आपल्याला असं आवाहन करतो की आपण सगळ्यांनी आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी आणि जास्तीत जास्त मायलेज या महोत्सवाला आपण मिळवून द्यावं. धन्यवाद.
आणि मुकुंदराजी, मुकुंद मराठेजी, माझ्या माहितीप्रमाणे ठाणे महानगरपालिका ही एकमेव अशी महानगरपालिका आहे भारतातली की जी सातत्याने 30 वर्ष शास्त्रीय संगीतातला एक महोत्सव यशस्वीपणे राबवते.
आणि 30 वर्ष या महोत्सव म्हणजे पंडित राम मराठे ह्या नावाने हा महोत्सव चालू आहे. पण जसं मुकुंदजी आता मला म्हणाले की तेलवणे सर जेव्हा होते पूर्वी किंवा रामभाऊ जेव्हा होते तेव्हापासून ठाणे महानगरपालिकेतर्फे अनेक संगीताचे कार्यक्रम नगरपालिका होती तेव्हापासून, म्हणजे प्रधान साहेब आजच त्यांचा स्मृतिदिन पण तिथे सुरू आहे, प्रधान साहेब होते तेव्हापासून ही परंपरा आपल्या ठाण्यामध्ये चालू आहे. तर अत्यंत एक अभिमानास्पद अशी परंपरा ही आपल्या इथे लाभलेली आहे. त्याच्यामुळे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून हा महोत्सव दणक्यात साजरा करायचा.
याच्यामध्ये दुसरी यावर्षी आपण काय करतो की जो दरवर्षी आपण करतो की जो पहिला जो आपला कोणी रसिक प्रेक्षक असेल त्याचा आपण सत्कार करतो. यावर्षी आपण तसंच त्यांना मोमेंटो देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर आपण अजून एक हे करतो की दर दिवशी आम्ही लकी ड्रॉ काढणार आहोत आणि जो कोणी त्यातला लकी ड्रॉ असेल त्या रसिकाला आपण एक भेटवस्तू देणार आहोत महापालिकेच्या वतीने.
काय देणार?
भेटवस्तू जी काय असेल दर 3 दिवसांनी हा लकी ड्रॉ काढणार आहे.
सर, एक आपला प्रश्न आहे, नाट्यसंगीत खरं तर ते दर्दी आहे, ते कधी काय म्हणतात, ते कधीच संपणार नाही असं संगीत आहे.
होय, खरंय खरंय, होय
जसं सोनार सरांनी युवा कलाकारांना, लहान मुलांना घडवलं बासरीच्या ह्याच्यामध्ये, तशा प्रकारे नाट्यसंगीताचं शिक्षण आपल्या ठाण्यामध्ये देण्यासाठी तुम्ही म्हणून काही पुढाकार घेऊन काही करणार आहात काय पुढे चालवण्यासाठी?
होय होय. माझं कार्य चालूच आहे. माझ्याकडे 115 नांदी आहेत, एकमेव आहे मी तसा. संगीत नाटक अकॅडमीकडे मी हा प्रोजेक्ट दिलेला आहे, उपक्रम, आणि संगीत नाटकं अनेक बसवलेली आहेत. आणि मी माळवी सरांच्या आणि बिरारी सरांच्या एक त्यांना विनंती करतो की आत्ता पण मला यावर्षी हे नाटक मिळायला खूप अडचण झाली आहे. हे बंध रेशमाचे मी काम करतो, चारुदत्त आपले पण करतात, पण त्यातले कलाकार सवाई गंधर्वमध्ये अडकले, ऋषिकेश बडवे वगैरे, त्यामुळे ते नाटक झालं नाही. दुसरं तानसेन नाटक मी बसवतो ते होऊ शकलं नाही, कलाकार उपलब्ध नसल्यामुळे. त्यामुळे मी बिराडे सरांना अशी विनंती करतो की एक जून जुलै महिन्यातच आपण आपल्या ठाण्यातीलच कलाकारांचं दरवर्षी एक संगीत नाटक करूया. त्याच्यामध्ये अगदी विवेक सोनारनी पण काम करावं, मुकुंदराज तर करेलच करेल.
नक्की.
आणि कारण त्याच्यामध्ये गद्य पण भूमिका असतात आणि आपण त्याप्रमाणे रोल वळवू शकतो, त्याच्यामध्ये मुफ्ती सुद्धा पण रोल असेल तर आपल्या घरचं नाटक बघण्यामध्ये लोकांना आणखीन बरं वाटतं. आणि ते उत्सवी स्वरूपाचं असं नाटक नसेल, चांगले युवा कलाकार घेऊन त्याच्या व्यवस्थित तालमी करून फक्त जून जुलैमध्ये आम्हाला ग्रीन सिग्नल द्यावा की मग.
हा भाग एक झाला, बरोबर आहे.
होय, हो, नाट्यसंगीत ना
त्यांनी जे प्रश्न विचारला होता नाट्य संगीत, जसं सर बासरी शिकवतात, सर तबला शिकवतात, सर त्या तबला शिकवतात, त्यांचा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण आता हे तुमच्या म्हणजे पंडित राम मराठे यांची कारकीर्द जी आहे ती बेसिकली नाट्य संगीत, संगीत नाटक आणि तबला वादन आणि गायन, शास्त्रीय गायन या तीन स्तंभावर आधारित आहे.
हो घेतो तिन्ही करा.
तबला वादन सुरू आहे, शास्त्रीय गायन पण शिकवणारे शिकवत आहे. त्यांचा स्पेसिफिक प्रश्न आणि मग म्हणजे जो टच झाला तो हा आहे की नाट्यसंगीत, स्पेसिफिकली नाट्यसंगीत शिकवण्याची एखादी इन्स्टिट्यूट वगैरे सुरू करणार का तुम्ही?
ठाणे महानगरपालिकेने पुढाकार घ्यावा, चालेल.
आम्ही करू तुम्हाला सहकार्य, तुम्ही आणा प्रपोजल.
कारण म्हणजे माझ्याकडे खूप मुलं शिकायला येतात लांब लांबून. आता मी इंदूर, जबलपूर आणि ग्वाल्हेर तीन ठिकाणी वर्कशॉप घेऊन आलो. इकडे पण तशी घेतच असतात बरेच लोक, परंतु खरंच त्याची गरज आहे, कारण नाट्यसंगीत हे मुळात शास्त्रीय संगीतच आहे.
आहे.
तुम्ही असं म्हणा की ते मदत करायला तयार आहेत, मी करतो असं म्हणा ना तुम्ही.
मम करतो मी, मला आनंदच आहे.
हा.
म्हणजे
पण सर्वांना परवडतील अशा दरामध्ये ठेवलं की सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल.
नाही नाही, ते मुळातच दर हा प्रश्नच नाही माझ्यासाठी, फी हा माझ्यासाठी प्रश्न नसतो कधी. तुम्ही जरी शिकायला कधी आलात तर मी तुम्हाला 3 तास सलग नांदी हवं ती पद्धत शिकवेन.
आता तुम्ही युवा ठेवणार तर आम्ही कसं म्हणजे
नाही नाही, संगीत
मनाने युवा तुम्ही.
मला
<laughs> संगीत शिकायला पण हे नक्की तुमचा प्रश्न बरोबर आहे. आणि नाट्यसंगीत बेस्ट शास्त्रीय संगीत असावं लागतो, असं नुसतं आउटलाईन भावगीतासारखं म्हणून नाहीये, तर ते गाणं 2-3 मिनिटात संपून जाईल.
नाही.
तो राग विस्तार वगैरे त्याच्यामध्ये
एक चांगला प्रश्न मांडलाय, सरांची पण त्याला संमती आहे.
वा
तर आम्ही याचं व्यवस्थित डिझाईन करतो. आता नेमकं कसं राहील, काय राहील, कुठे राहील, किती वाजता असेल, काय फी असेल नसेल, काय जे असेल.
अगदी. आणि एवढंच नाही,
आणि या आपला जो उद्घाटनाचा कार्यक्रम होईल तर त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय मालवी साहेब त्याची घोषणा करतील.
वा.
पण सेट समोर बघा. Okay, roll.
सर, राम मराठे संगीत महोत्सव सुरू होत आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 5, 6, 7 डिसेंबर 2025 रोजी 30वा पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह आयोजित केलेला आहे ठाणे महापालिकेच्या वतीने. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा करीत आहोत. यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सगळे कलाकारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि या माध्यमातून ठाणेकरांना आणि परिसरातील संगीत रसिकांना शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत याची पर्वणी लाभणार आहे. याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण पुरस्कार वितरण सोहळा आहे. याच्यामध्ये प्रसिद्ध गायिका आशा खाडीकर मॅडम यांना हा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे युवा पुरस्कारामध्ये ठाण्याच्या कथ्थक डान्सर निधी प्रभू यांना हा पुरस्कार दिलेला आहे. पहिल्या दिवशी पंडित सुरेश बापट यांचं, प्रसिद्ध गायक, शास्त्रीय गायक पंडित सुरेश बापट यांचं गायन आहे. दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथ्थक गायक पंडित राजेंद्र गंगानी जे आहेत, कथ्थक डान्स नर्तक.
कथक नृत्य नर्तक
त्याचबरोबर त्या दिवशी प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर मॅडम आहेत. त्याच उस्ताद आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सितारवादक
उस्ताद साहेब.
उस्ताद शाहिद परवेज साहेब आहेत. आणि असा भरगच्च दुसऱ्या शेवटच्या दिवशी सकाळी सावनी युवा ह्याच्यामध्ये कलाकारांमध्ये सावनी पारेकर यांचं गायन आहे, वैशाली पोद्दार यांचं नृत्य आहे, कथ्थक नृत्य आहे. आणि दुपारी 3:30 वाजता ज्याच्यासाठी हजारो रसिक प्रेक्षक वाट बघतात ते जय जय गौरीशंकर हे संगीत नाटक आहे.
राम मराठ्यांनी गाजवलेलं
पंडित राम मराठे यांनी गाजवलेलं नाटक जय जय गौरीशंकर हे नाटक आहे. संध्याकाळच्या रात्रीच्या सत्रामध्ये आपण पंडित सुरेश तळवलकर साहेब यांचं ताल कीर्तन हे प्रसिद्ध कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम समारोहाची सांगता आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पंडित राजा काळे यांच्या गायनाने होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम 3 दिवसाचा आहे. तर मी ठाणेकर रसिकांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा संगीत समारोह यशस्वी करावा.
विनामूल्य प्रवेशिका एक.
आणि यासाठी विनामूल्य प्रवेशिका दरवर्षीप्रमाणेच 1 डिसेंबरपासून नाट्यगृहावर उपलब्ध होतील.